नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
दोन तीन दिवसापूर्वी VITA शहरामध्ये एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी काय करायला पाहिजे अशा काही सूचना किंवा टीका करण्याचा माझ्यावरती प्रयत्न झाला. आणि मग मी ह्या विट्यामध्ये ज्या ड्रग्ज सापडले त्या ड्रग्सच्या विषयावरती डी पी डी सीच्या नियोजन समितीमध्ये काही मी मागण्या त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सर्वांनी पत्रकार बंधूंनी त्याच्या बातम्या परत दुसऱ्या दिवशी लावल्या आणि मग त्या बातम्या आल्या. बातम्या आल्यानंतर मग सुहास बाबर त्या विषयावरती बोलतोय, मग आता तो बोलतोय म्हणून आपण बोललं पाहिजे या हेतून, कारण जी घटना घडली ती घटना घडून जवळपास सहा सात आठ दिवस झाले होते. त्या आठ दिवसात कोणीही स्टेटमेंट केलं नव्हतं, पण मी स्टेटमेंट केल्यानंतर आपणही त्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहोत हे दाखवण्यासाठी काही लोकांनी माझ्यावरती पत्रकार परिषद घेतली. काही गोष्टींचा उहापोह करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणून मी तुम्हाला या पत्रकार परिषदेला बोलवलं आहे. काही आरोप त्या ठिकाणी माझ्यावरती करण्यात आले की लोकप्रतिनिधींनी अमुक अमुक गोष्टी करायला पाहिजे होत्या, म्हणजे घटना घडल्यानंतर संबंधित यंत्रणेला या ठिकाणी बोलवून घ्यायला पाहिजे होतं, मिटिंग घ्यायला पाहिजे होती, हे करायला पाहिजे होतं. पण मला असं वाटतंय की लोकप्रतिनिधी ह्या नात्यानं एखादी घटना आपल्या गावामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये घडल्यानंतर लोकप्रतिनिधीची पहिली जबाबदारी अशी असते की जी इन्व्हेस्टिंग एजन्सी असते ह्या सगळ्याचं जे तपास करत असतात, जे इन्व्हेस्टिगेशन करत असतात, त्या इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्या एजन्सीला आपल्या स्टेटमेंटमुळं, आपल्या फोनमुळं किंवा आपल्या एखाद्या कृतीमुळं त्या तपासामध्ये व्यत्यय आला नाही पाहिजे, ही पहिली जबाबदारी कुणाची असते तर ती लोकप्रतिनिधींची असते. तपास व्हावा, ह्या घटनेच्या खोलापर्यंत जावं म्हणून ज्या गोष्टी आमदार म्हणून मी करायला पाहिजे होत्या त्या सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेला घटना घडल्यापासून, मला समजल्यापासून, न्यूज चॅनलमध्ये आल्यापासून, त्या क्षणापासून ते आत्ता क्षणापर्यंत जी जबाबदारी आमदार म्हणून माझी आहे त्या सगळ्या जबाबदाऱ्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. संबंधित यंत्रणेशी माझं बोलणं चालू आहे, मी काही लोकांना भेटलोय सुद्धा, आणि त्यामुळे मला असं वाटतं की फक्त प्रेस घेऊन किंवा फक्त एखादी गोष्ट मांडून ही गोष्ट साध्य होत नसते, ती जबाबदारी घेऊन काम करावं लागतं. ती जबाबदारी मी घेतली आणि त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी पूर्ण केला होता. आता काही लोकांनी असं सांगितलं की नियोजन समिती ही काय हा विषय मांडण्याचा सभा आहे का? काय झाले, मी सहा वर्ष जिल्हा नियोजन समितीमध्ये काम केले. आता त्यांनी काय कधीच त्या नियोजन समितीचा काम, ते सदस्य कधी नव्हते, त्यांनी काम केलं नसल्यामुळं कदाचित त्यांना त्या नियोजन समितीचं कामकाजाची पद्धत माहीत नाही. आणि मी अनेकदा सांगून झाले की प्रशासनामध्ये त्यांचा अभ्यास कमी आहे, किंवा त्या गोष्टींची त्यांना त्याची जाणीव नाही. मुळात नियोजन समितीची ज्यावेळेला सभा सुरू झाली त्याला पहिला कार्यक्रम त्या ठिकाणी असा घडला होता की हा तपास केला म्हणून आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादांनी त्या तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सत्कार आणि त्यांना बक्षीस रूपी रक्कम त्यांनी जाहीर केली होती. सव्वीस जानेवारीला दादांनी जाहीर केलं होतं की ड्रग्ज, गांजा ह्या विषयामध्ये जो अधिकारी तपास करेल किंवा जी एखादी कुठलीही व्यक्ती ह्या ह्या जिल्ह्यातली कुठलीही सामान्य व्यक्ती जर त्या व्यक्तीनं फोन करून सांगितले की अमुक अमुक ठिकाणी असं असं घडतंय आणि ते जर खरं निघालं तर चंद्रकांत दादा स्वतः त्या व्यक्तीला दहा हजार रुपये देणार आहे. आणि ती बक्षिसाची रक्कम मग डिपार्टमेंटची पण होती आणि ती होती ती एकत्रितपणे त्या अधिकाऱ्यांना देण्याचा तो कार्यक्रम होता. आणि जिल्हा नियोजन समितीमध्ये एक वस्तुस्थिती आहे की ह्या जिल्ह्याचा पुढच्या वर्षाचा आराखडा तयार केला जातो, मग तो फक्त भौतिक कामांचाच असतो असं नाही, म्हणजे विरोधकांनी समजून घेतलं पाहिजे फक्त भौतिक कामावरती जिल्हा नियोजन समिती होत नाही. ह्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, मग तो भौतिक विकास असेल, आरोग्याचा विकास विकास असेल, प्रशासन गतिमान करण्यासाठी काय ठोस पावलं उचलणं गरजेचं असेल किंवा गृह खात्याचं सगळे अधिकारी किंबहुना जिल्ह्यातल्या सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी त्या बैठकीला उपस्थित असतात आणि गृह खात्याचे सगळी लोक त्या ठिकाणी डिपार्टमेंट उपस्थित होतं आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ह्या, कारण विट्यामध्येच घडले असं नाही, कवठे मंगळमध्ये सुद्धा ड्रग्सचा विषय सापडला होता, सा-, SANGLI मिरजमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्सच्या बातम्या यापूर्वी होत होत्या किंवा मोठी कारवाई त्या ठिकाणी झाली. मग जिल्ह्यामधनं हे ड्रग्स किंवा हे अंमली पदार्थ हद्दपार झाली पाहिजेत या हेतूनं त्या ठिकाणी चर्चा चालू होती. सगळ्या आमदार महोदयांनी अशी मागणी केली की ह्या विषयावरती एक टास्क फोर्स तयार झालं पाहिजे आणि टास्क फोर्स तयार होण्याची मागणी आम्ही सगळे आमदार महोदय आम्ही सगळे त्या ठिकाणी एकत्रितपणे दादांच्याकडे मांडत होतो आणि लगेच दादांनी ॲक्शन घेतली आणि एक टास्क फोर्स ह्या ड्रग्सच्या विषयावरती दादांनी तयार केलं, त्याची कारवाई सुद्धा त्या ठिकाणी सुरू झाली. त्यामुळं मुळात तुम्ही समजून घेतलं पाहिजे की नियोजन समिती ते ह्या विषयाची चर्चा होऊ शकते आणि नियोजन समिती हे मांडण्याचं अत्यंत चांगलं उदाहरण तिथं चांगली जागा आहे की तिथं त्या ठिकाणी नियोजन समितीमध्ये हा मुद्दा मांडून त्याच्यावरती कारवाई करून घेणं हे आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी होती. आता तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे की आता विधानसभेची निवडणूक निकाल लागून एक साधारण अडीच महिने त्या ठिकाणी पूर्ण झाले, आता काहीच मिळत नाही, मग विस्कटून काय मिळतंय का बघायचा प्रयत्न चालू आहे. मग ते सगळं आणायचं प्रशासनावरती आणि त्या प्रशासनाच्या मार्फत तुम्ही माझ्यावरती आरोप करा, माझ्यावरती खुशाल आरोप करण्याचा प्रयत्न करा, पण हे सगळं करत असताना आपल्याला आपलं राजकीय अस्तित्व टिकवलं पाहिजे. हे करत असताना तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे की तुम्ही ह्या शहराचं चाळीस वर्ष प्रतिनिधित्व करताय ना, हे करत असताना एवढी मोठी घटना आपल्यामध्ये घडते आणि ती घडल्यानंतर तुम्हाला जसं वाटतंय की तुमचं तुमच्या अपेक्षा आहेत की मी असं करायला पाहिजे होतं, मी तसं करायला पाहिजे होतं, हे करत असताना एका झटक्यात आपल्याला ह्या शहरानं, ह्या मतदारसंघानं नाकारले म्हणून मग लगेच उडता खानापूर, उडता VITA, म्हणजे एका क्षणामध्ये ज्या शहराचं आपण नेतृत्व करतो त्या क्षणाला तुम्ही ह्या शहराला एका वेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवायचा प्रयत्न करताय. माझ्यावरती आरोप करत असताना ह्या शहराची, ह्या मतदारसंघाची बदनामी करू नका, ह्या इथल्या मतदारसंघातली जनतेची बदनामी करू नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. कारण तुमचं एक स्टेटमेंट किंवा माझं एक स्टेटमेंट ह्या शहरावरती, ह्या शहरातल्या राहणाऱ्या लोकांच्या मनावरती, ह्या शहरामध्ये येणाऱ्या व्यावसायिकांच्यावरती, ह्या शहरामध्ये शिक्षणाच्या निमित्त येणाऱ्या मुलांच्या पालकांच्या मनावरती त्याची खोल जखम होण्याची शक्यता आहे आणि ते परत आपण कधीही भरून काढू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की माझ्यावरती थेट आरोप करा, पण ते आरोप करत असताना ह्या मतदारसंघातले किंवा ह्या गावांच्यावरती काय तुम्ही तक्रार करू नका. एक गोष्ट तुम्ही अपेक्षा अशी केली की ते आम्ही काही सोशल एजन्सी आम्ही एकत्र घेऊ, शाळा कॉलेजमध्ये जाऊन जाग जनजागरण करूया, काउन्सिलिंग करूया मुलांचं, चांगली गोष्ट आहे. डी पी डी सीच्या मीटिंगमध्ये हाच विषय झाला आहे की चंद्रकांत दादांनी त्या डी पी डी सीच्या मीटिंगमध्ये काउन्सिलिंग करणाऱ्या किंवा ज्या एन जी ओज ह्या क्षेत्रामध्ये काम करतात ह्या सगळ्यांना एकत्रित घेऊन ह्या जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये तुम्ही जी अपेक्षा व्यक्त केली ना, ती आदल्या दिवशीच आमचा निर्णय झाला होता की ह्या जिल्ह्यामध्ये शाळा, कॉलेजेस या सगळ्या ठिकाणी किंबहुना पालकांचं सुद्धा काउन्सिलिंग करणं आवश्यक आहे की आपला मुलगा घरी येत असताना चांगल्या कंडिशनमध्ये येतोय का त्याला कुठल्याही व्यसनाचा नाद लागलाय, हे सगळं करत असताना आपण सुद्धा ते तुम्ही करत असाल तर तुमचं स्वागत आहे. कारण मी आज सगळ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करतोय. माझ्या मनामध्ये द्वेष, माझा इलेक्शनचा काळ हा दहा दिवसाचा असतो. मतदान झाल्यानंतर, निकाल झाल्यानंतर मी आज जसा आम जनतेचा आमदार तसा तुमचा पण आमदार आहे. तुम्ही मला मत दिला असू द्या का नसू द्या. त्यामुळं मी काम करत असताना लोकप्रतिनिधी या नात्यानं तुम्ही एखादी सूचना केली तर ती सुद्धा मी स्वीकारायला तयार आहे. त्यामुळे त्याविषयी काय गैर वाटून घेऊ नका. फक्त आता कसं होतं, ज्याला काही अपेक्षा आपण व्यक्त करतो की आमदारांनी असं करायला पाहिजे, मग त्यात कमी पडले, तर कमी कोण पडलं नाही. तुम्हाला उलट माझी विनंती आहे की काही गोष्टी आता का राजकीय नेत्यांनी एकत्रित बसून, म्हणजे एकत्रित बसायचं नाही, पण काही गोष्टी ठरवाव्या लागतात. त्या गोष्टी अशा आहेत तर तुम्हाला माझं काही प्रश्न आहेत, म्हणजे ह्या गोष्टीचं इन्व्हेस्टिगेशन व्हावं ही गोष्ट एवढी साधी नाही आहे. आपल्या शहरामध्ये तीस कोटीचं ड्रग्ज सापडतात, तो कारखाना इथं ड्रग्ज तयार करायचं कारखाना आपल्या एम I D सीमध्ये चालू आहे आणि ही गोष्ट एवढी सोपी नाही, एवढं हलकं ह्या गोष्टीला घेण्यासारखी परिस्थिती नाही. फक्त सगळ्या राजकीय नेत्यांना आता एका गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की तुम्हाला सुद्धा माझी विनंती आहे, काही गोष्टींचा तुम्ही उल्लेख केला, नशेच्या इंजेक्शनचा तुम्ही त्या ठिकाणी पहिल्यांदा उल्लेख झाला की काही दिवसापूर्वी नशेचे इंजेक्शन विकणारी एक टोळी पोलिसांनी पकडली. आता कोण त्या टोळीत आहे?
त्या टोळीची कुणाशी लागेबंदी आहेत, त्या टोळी कुणाच्या पोस्टरवरती त्या टोळीतल्या सगळ्या आरोपींचे फोटो होते, ह्याची आपल्याला ज्ञा ज्ञात असणं महत्त्वाचं आहे. ती संबंधित कोणाचे लोक आहेत हे माहीत असणं महत्त्वाचं आहे. आत्ता ह्या ड्रग्सच्या विषयामध्ये ज्या आरोपीवर कारवाई झाली, जो आरोपी म्हणून जो मुलगा अटक केला गेला पहिल्यांदा, त्याचे लागेबंद कुणाशी आहेत ह्या शहरामध्ये, त्याचा तपास पोलिसांनी व्हावा अशी माझी विनंती आहे. कारण एवढ्यावरती थांबणार नाही, कारण आत्ता आपण जर कडक नाही वागलो, आपण जर मुळापर्यंत नाही गेलो तर ह्या घटना परत परत घडतील आणि त्याची भली मोठी किंमत ह्या शहराला दुर्दैवानं मोजावी लागेल. ती मोजायला लागू नये म्हणून प्रसंगी मला कितीही संघर्ष करावा लागला, कितीही संकट माझ्यावरती आले तर मी ह्या विषयाच्या शेवटपर्यंत जाण्याचा निर्णय घेतला आहे. आता ते जसे त्या नशेचे इंजेक्शनवाले कुणाच्या पोस्टरवरती ते शोधून घ्यायचा वेळ निश्चितपणे येईल. आता ज्या जो मुलगा अटक केला तो मुलगा किती वर्षापूर्वी विट्यात आलाय, त्याला विट्यात बस्तान बसवण्यासाठी कोणी मदत केली? तीस बावीस चोवीस वर्षाच्या मुलाजवळ एवढे पैसे असू शकतात की तो फायनान्स कंपनी काढतोय विट्यामध्ये येऊन. त्या फायनान्स कंपनीच्या उद्घाटनाला कोणाचे उद्घाटन झाले? त्या फायनान्स कंपनीमध्ये आज कोणाचा फोटो आहे? आणि तोच मुलगा एवढ्या मोठ्या रॅकेटमध्ये प्रमुख आरोपी म्हणून अटक होतो. त्यामुळे मला असं वाटतंय की हे सगळं करत असताना आधी आपल्या जवळच्या लोकांना, आपल्या कार्यकर्त्यांना ह्याच्यापासून परावृत्त करावं लागेल, नाहीतर लोक परत आपल्याला प्रश्न विचारणार आहेत. तुम्ही काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सावकारीवर कडक कारवाई झालं पाहिजे म्हणून सांगितलं. आता त्यातल्या एक काल काल पोलिसांनी एका सावकारावर कारवाई केली, कोणाच्या संबंधित तो सावकार आहे, कोणाचे त्याचे फोटो आहेत, ह्याचा सुद्धा तपास करावा लागेल. मग असं करत असताना फक्त आरोप करून ह्या शहराची बदनामी करण्यापेक्षा आधी आपलं अंतर्मन झाकून ठेवून उपयोग नाही, आपल्या अंतर्मनात बघायला पाहिजे, धाडस करून आपल्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही परावृत्त झालं पाहिजे. मग तो व्याजाचा व्यवसाय असेल, नशेचा धंदा असेल, कोण गांजा विकत असेल, या सगळ्या गोष्टींच्या पासून आपण आधी आपल्या कार्यकर्त्यांच्या पासून सुरुवात केली पाहिजे. मग आपल्याला तो नैतिक अधिकार आहे की आपण जाऊन त्या शाळेमध्ये किंवा त्या शाळेतल्या मुलांना, त्या मुलांच्या पालकांचा आपण काउन्सिलिंग करू शकतो. ही जबाबदारी ह्या आमदार म्हणून आम्ही स्वीकारलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये ह्या सगळ्या विषयावरती किंबहुना कायदा सुव्यवस्था ह्या विषयात मी तुम्हाला कदाचित माहीत नसेल, या गोष्टी खरं सांगू नयेत, कारण इन्व्हेस्टिगेशनवरती ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम, तुम्ही वकील आहात, तुम्हाला याची भान राहिलं पाहिजे की इन्व्हेस्टिगेशन चालू असताना आपण कधी स्टेटमेंट करू नये. आता शक्य होतं का, इन्व्हेस्टिगेशन एल सी बी करत होतं, त्या एल सी बीच्या अधिकाऱ्यांना, एम I D सीच्या अधिकाऱ्यांना बोलवून घेऊन इथं त्या चला कारखान्यात असं म्हणणं शक्य नसतं. ज्या गोष्टी करायला पाहिजेत ते आमदार म्हणून सुहास बाबरांना अत्यंत ताकदीनं केले, त्याचा तपास शेवटपर्यंत जावा, जे जे ह्यात सगळे सामील आहेत त्या सगळ्यांच्या वरती कारवाई व्हावी या हेतून आम्ही सगळे प्रयत्न करतोय आणि तशा सूचना प्रशासनाला वेळोवेळी आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. एक अपेक्षा तुम्ही व्यक्त केली की अं, विषबाधा काही मुलांची झाली होती आणि खूप मोठी संख्या होती, जवळपास सत्तावीस ते तीस मुलांना त्या ठिकाणी विषबाधा झाली होती. आणि ज्या वेळेला मला कळलं त्यावेळेला आमदार म्हणून, कारण फक्त घोषणा करून आणि प्रेस घेऊन तो प्रश्न सुटत नसतात. आमदारांना किंवा लोकप्रतिनिधींना याचं जाण असली पाहिजे की एखादं संकट समोर आलं तर ते सोडवण्यासाठी पहिल्यांदा विचार केला पाहिजे, बाकीच्या गोष्टी नंतर. ते मला ज्यावेळेला फोन आला की अशी अशी वीस मुलं विषबाधा झालेली इथं सरकारी दवाखान्यामध्ये आणलेत, ती आल्या आल्या मी सगळे कार्यक्रम रद्द करून मी ताबडतोब त्या हॉस्पिटलकडे निघालो. खानापूर ते VITA या वीस किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्ही माहिती घ्या, तुम्हाला माझं सी डी रिपोर्ट मी सुद्धा द्यायला तयार आहे. ह्या VITA शहरातल्या सगळ्या लहान मुलांच्या डॉक्टरना, पेडियाट्रिक पेडियाट्रिशियनना मी सगळ्यांना फोन केला, तुम्ही ताबडतोब तिकडे या. जेवढ्या ॲम्ब्युलन्स अवेलेबल होतील ते सगळ्या मी तिकडं आणण्याचा प्रयत्न केला. जेवढी मेडिसिन्स अवेलेबल होतील मी येण्यापूर्वी हे सगळं तिथं तयार करून ठेवलं. मी या आपल्या आर एसला चार ॲम्ब्युलन्स ठेवल्या होत्या, हॉस्पिटलजवळ मी दोन ॲम्ब्युलन्स पाठवून दिल्या, एक पथक डॉक्टरांनी तिथं पाठवून दिलं की मुलं येण्याची वाट बघू नका, आणि कोणाला सिम्पटम दिसतात का, आणि कोणाला काय त्रास होतोय का. काही मुलं दोन का तीन मुलं आपण शिफ्ट केली. शिफ्ट करताना सुद्धा तिथं सिव्हिल सर्जन साहेबांना कॉन्टॅक्ट करून तिथे सगळी व्यवस्था तिथं तयार ठेवण्याचा प्रयत्न केला होता. ही जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार या नात्यानं मी अत्यंत फक्त ह्या गोष्टी सगळ्या सांगत बसत नाहीत, म्हणजे मी इतकं काम करतो की तुम्हाला काय काय सांगायचं असं होईल परत. आता त्याचं भांडवल कधी काय करायचं नसतं, कारण काही दिवसापूर्वी तुमच्या संबंधित एका शाळेमधनं एक प्रकरण असं घडलं होतं की एक चौदा वर्षाची मुलगी, मी अजिबात नाव सांगणार नाही, चौदा वर्षाची मुलगी, तिला फक्त वेळेत हॉस्पिटलाइज केलं नाही तुमच्या संस्थेतनं म्हणून ती परत व्हेंटिलेटरवरती गेली होती. तिची अख्खी ट्रीटमेंट व्हावी म्हणजे तिला सात दिवस मी ऑब्झर्व करत होतो, डॉक्टरना रेग्युलर कॉन्टॅक्ट करतो की कसे आहे, शिफ्ट करायला लागतंय, पुढे न्यावं लागतंय, ती मुलगी वाचली पाहिजे. मी कधीही तुमच्या नाव घेतलं नाही, त्याची प्रेस घेतली नाही, कारण लोकप्रतिनिधी जबाबदारी असते. मी तुम्हाला परत सांगतो की मी आता तुमचा सुद्धा आमदार आहे, त्यामुळं तिथं सुद्धा तुमची बदनामी व्हावी, शहराची बदनामी व्हावी या हेतून मी आरोप प्रत्यारोप केलेला नाही. ही घटना गांभीर्याने घेण्याची खूप गरज आहे. तुम्हाला काय वाटतं एखादी सूचना द्या, सुहास बाबर आमदार म्हणून शंभर टक्के स्वीकारेन. आपल्याला आता मॅच्युरिटी आली पाहिजे, विस्कटून तुम्हाला मतं मिळणार नाहीत. प्रशासन त्यांच्या पद्धतीनं काम करते, त्यांना काम करू द्या. माझं उलट असं म्हणणं आहे की तुम्ही सहकार्य करा, तुम्हाला जर काही विषयातली माहिती असेल, कारण ते जिथं ड्रग्सचा कारखाना चालू होता तयार करायचा, ते शेड कुणाच्या संबंधित आहे, ते लोक कुणाच्या पार्टीचे आहेत, इथपण इथपर्यंत जर आपल्या उलट्या शहरामध्ये होत असेल तर तुमची पण जबाबदारी आणि माझी पण जबाबदारी आहे. मी माझी जबाबदारी नाकारणार नाही. एकत्रितपणे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी होईल, पण माझी तुम्हाला एखादा दारू विकत असेल तर ती गोष्ट वेगळी, पण ड्रग्सनं ह्या VITA शहरातल्या अनेक मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. किंबहुना नशेतला माणूस ड्रग्सच्या काय करेल याचा नियम नसतो. अत्यंत धोकादायक असेल तर ड्रग्स आयुष्य धोकादायक आहे. मी तुम्हाला पण विनंती करणार आहे, अधिक ह्या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला विनंती करणार आहे की ह्या विषयावरती आपल्या सर्वांचं बारीक लक्ष पाहिजे, आपल्या कुटुंबाचं सुद्धा लक्ष पाहिजे. आणि जर कोण राजकीय कार्यकर्ते ह्याच्यात इन्व्हॉल्व असतील तर त्यांना माझी विनंती आहे, म्हणजे माझ्या पार्टीचं असू द्या किंवा कोणाच्याही पार्टी असू द्या, हे खपवून घेतलं जाणार नाही, हे मोडलं जाणार. ह्या मतदारसंघामध्ये कालच माझी डी वाय एस पी साहेबांच्या मिटिंग झाली, दोन महिन्यामध्ये अत्यंत शिस्तीनं काम करण्याची जबाबदारी मी प्रशासनाला दिली, त्यांना फ्री हँड दिलाय डिपार्टमेंटला. मी अगदी स्पष्टपणे सांगतो, ट्रिपल सीटला सुद्धा आम्ही कुणाला आता फोन करणार नाही. जर एखादं जेन्युइन प्रकरण असेल, हॉस्पिटल असेल काय असेल तर आम्ही मदत करू, नाहीतर प्रशासनाला आम्ही फ्री हँड दिलाय. पोलिसांचा वचक त्या मतदारसंघावरती इथल्या गुन्हेगारावरती राहील याची जबाबदारी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळं बदनामी करण्यापेक्षा ह्या शहराची जरी तुम्हाला स्वीकारलं नसलं तरी सुद्धा आपली जबाबदारी, कारण चाळीस वर्ष तुम्ही या शहरावरती राज्य केलंय, त्यामुळं आता मिळालं नाही म्हणून बदनामी करण्यापेक्षा ह्या लढाईमध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनं सामील व्हा, आम्ही आमच्या पद्धतीनं सामील होतोय. तुमच्या संबंधित त्यात काही लोक असतील तर त्यांना ताबडतोब सूचना देऊन तुम्ही यातनं बाहेर पडा. कारण नसताना माझी बदनामी करायला नका, शहराची आणि मतदारसंघाची बदनामी करू नका, एवढी साधी आणि प्लेन माझी विनंती आहे.